Okay. Yes yes, Kiran sir नमस्कार.
नमस्ते सर.
यस, आपला परिचय द्या.
माझे नाव किरण पाटील आहे. मी कोल्हापूर इथून आहे, पाचगावला राहतो.
येस. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता किरण सर आपण?
मी सर बँकेत सर्व्हिसला आहे.
ओके. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जॉईन झालाय आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
सर, 6 डिसेंबरला मी जॉईन झालो. सकस संतुलित आहार 1 महिना कंप्लीट झालेला आहे.
6 डिसेंबर म्हणजे एक महिना कंप्लीट झालाय.
माझं Sir 108 kilo वजन होतं.
Yes sir. ओके.
आज मी सर 98 किलोवर आहे.
108 किलो वजन होतं 6 डिसेंबरला आणि आज 9 जानेवारी आहे थोडक्यात.
हा. 8. हो, 10 किलो सर वेट लॉस केलेला आहे.
10 kg fat loss आपलं एका महिन्यामध्ये झालंय.
एका महिन्यामध्ये झालेला आहे.
Yes yes yes. प्रथमतः खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सर. आणि Sir, हा वाढलेलं वजन याच्यामुळे आपल्याला काय त्रास होता?
Thank you. सर, माझं एज आहे 42. मला अगदी 55-60 वर्षाच्या व्यक्तीसारखं चालल्यानंतर व्हायचं की धाप लागायची.
Yes yes
थोडा मला लेगामेंटचा प्रॉब्लेम होता आणि चालल्यानंतर धाप लागायची, थकवा यायचा, energy जेवढी पाहिजे तेवढी राहत नव्हती.
yes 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 yes. आपल्याला जेवढी पाहिजे तशी एनर्जी राहत नव्हती आणि धाप लागत होती, थकवा येत होता.
माझे राहत नव्हती. हो सर.
अजून काय होत होतं?
वेट लॉस हा माझा सगळ्यात मेन महत्वाचा विषय होता.
Yes
कारण धाप लागल्यामुळं बरेच म्हणजे वाढत्या वजनामुळं आपल्याला बरेच आजार जडू शकतात. त्या गोष्टीनं मी ठरवलं की सुरुवात करायची.
yes
माझे मित्र आहेत सुरेश पाखरे सर, त्यांनी खूप दिवसापासून मला सर वर्कआउट करून बघा बघा मागे लागले होते.
yes yes
रोज त्यांचा फोन येतो गेले 1 महिना. मी सर पहिले 2-3 दिवस मला थोडं जड झालं एक्सरसाइज करायला, पण आता गेली 1 महिना झाला मी पूर्णपणे 100% 1 तास वर्कआउट करतो.
yes
हे जर शक्य झालेलं आहे, सकस संतुलित आहार
yes yes
80% आणि 20% workout sir.
yes, नक्कीच. खूप खूप अभिनंदन सर. 80% सकस संतुलित आहार आणि 20% वर्कआउट याच्या माध्यमातून सरांचं एका महिन्यामध्ये 10 केजीचा फॅट लॉस झालाय आणि त्यांच्या खूप साऱ्या डिसऑर्डर, ज्या त्यांना आळस येत होता, थकवा येत होता, हे जे त्रास होते त्यातून ते बाहेर पडलेत.
Yes sir.
सर नक्कीच एकंदरीत काय सांगाल सर, याच्या अगोदर प्रयत्न करत होता का वजन कमी करण्यासाठी आपण?
हो सर, मी डेली 4 किलोमीटर चालायला जायचो.
Yes
एक्सरसाइजला जिमला जायचा असं विचार करत होतो, पण माझ्याकडं कामाच्या शेड्यूलमुळं मला जमत नव्हतं.
आणि चालणं करत होतो, पण माझ्या वजनात काही फरक पडत नव्हता.
Yes. येस.
मी इथं आज 1 महिना जॉईन झालेलो आहे. मला एवढं हलकं वाटत आहे की मी सर अजून पुढच्या 2 महिन्याच्या आत साधारण एक 25 किलो वजन कमी करायचं ठरवलेलं आहे.
क्या बात है! इसको बोलते हैं टारगेट लेना, इसको बोलते हैं अचीवमेंट करना. और खुद के शरीर के साथ एक बढ़िया सा टारगेट लेके सर ने डिसीजन लिया है की अगले 2 मंथ, पुढच्या 2 महिन्यात 25 केजीचं टार्गेट त्यांनी घेतलंय. तर नक्कीच सर, आपल्याला खूप खूप शुभेच्छा त्या फॅट लॉसच्या जर्नीसाठी. आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की किरण पाटील सरांचा हा वैयक्तिक अनुभव आहे.
Yes sir.
एका महिन्यामध्ये त्यांचं 10 केजी फॅट लॉस झालेला आहे.
Thank you sir. मला या गोल्डन परिवार मध्ये सहभाग करून सुरेश पाकरी सरांनी घेतलं आणि धन्यवाद सर, माझा अनुभव शेअर करण्यासाठी मला संधी मिळाली.
Yes, thank you sir. आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला, आपल्याशी बोलून खूप छान वाटलं आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा पुढील आपल्या.